नमस्कार, तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत पाटील हा अर्णवला भेटायला येणार, पण किती वेळचा फोनच लागत नाही म्हणून तो मामाला सांगू लागतो की काहीतरी एक अडचण असू शकते का, अशी काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्या राजेश जिजूंबद्दल असेल का, त्याच्यामुळे तो इथे येऊ शकला नाही. आणि ह्या गोष्टीची आता दोघांनाही काळजी वाटते, त्याला संकटात अडकल्याची चाहूल लागते. नक्कीच तो संकटात असेल म्हणूनच त्याने एवढं अर्जंट भेटायला बोलवलं होतं, पण तो काही आलेला नाही. त्याच्यावरती काही संकट आलं असेल तर फोन लावतोय पण फोन लागत नाही, स्ट्रेस करूनही फोन स्ट्रेसही होत नाही. नक्कीच कुठल्या तरी अडचणीत पाटील अडकले असतील. इकडे ईश्वरीचे वडील राकेशला फोन करून काकांच्या तब्येतीबद्दल विचारतो, तेव्हा तो सांगतो की काका एकदम ठणठणीत आहे, त्यांना ना मायनर अटॅक आला होता, इथे हॉस्पिटल वगैरे सगळं काही चांगलं आहे आणि त्यांची काळजी घ्यायला इथे भरपूर लोक आहे आणि ते माझ्याशी गप्पा मारल्या, त्यांनी गोळ्या खाल्ल्या आता आणि मला काकांशी बोलायचं असं ईश्वरीच्या वडिलांनी सांगितल्यानंतर तो कारण सांगतो की आत्ताच त्यांना छान डोळा लागला आहे, आता त्यांना उठवायला त्रास द्यायला नको, मी ना त्यांना जाग आल्यावर तुमची आणि त्यांची बोलणं घडवून देतो. आणि ते बोलल्यानंतर ईश्वरचे बाबा ठीक आहे नंतर बोलूया असं म्हणत फोन कट करतात. आणि इकडे काकांना मग राकेश निरोप देतात की ईश्वरीचे वडील तुमची तब्येत विचारताय आणि तुम्हाला जितकं मानधन दिलं आहे ना तितकंच काम करायचं, एक्स्ट्राचं तोंड चालवलं तर मी तुमची काय हालत करू शकतो, ह्या गोष्टीची धमकी तो त्याला देत असतो. आणि जितकंच मानधन दिलं तितकं व्यवस्थित काम करा, नाहीतर एका रात्रीत तुम्हालाही मी गायब करू शकतो याचा अंदाज तुम्हाला नसेल तर तुम्हाला ते दाखवूनही देतो. हे बघ याला आजच उत उचललं आहे आणि याला रात्रीपर्यंत वन टू का फोर गायब पण करायचे, तसंच तुझंही काम काढू शकतो मी असं म्हणत धमकी देऊन त्याला तोंड बंद ठेवायचं, जितकं काम सांगितलं लग्न होईपर्यंत तितकंच करायचं, त्याच्यापेक्षा जास्तीचं काम केलेलं चालणार नाही असं राकेश धमकी देऊन त्याला हुसकवून लावतो. आणि माणसांना त्याच्या मग सांगू लागतो की ह्या माणसाला ना माझी डिटेक्टिव्ह कराय गिरी करायची फार हौस ना, त्याच्यामुळेच हा इथे अडकला आहे आणि याला माहिती नसेल मी याला कसं शोधलं, मी फार शातीर दिमाग माणूस आहे आणि माझ्यासारख्या माणसाशी तू पंगा घ्यायला नको होतंस, कारण तुला माहीत नाही मी किती चालाक आहे. मी जेव्हा चहा पित होतो तेव्हा बघितलं की आरशातनं माझ्या पाठीमागे कोणतरी माझा पाठलाग करते आणि ह्या गोष्टीची मला लगेच अंदाज आला आणि मग मी आता तुझा पाठलाग करायचं ठरवलं आणि तू अर्णवसोबत बोलत होता आणि तू आजच्या आज त्याला खबर द्यायला जाणार म्हटल्या म्हटल्या लगेचच मी तुला गायब करण्यासाठी हे दोन माणसं बोलवली. ह्या दोन माणसांनी तुला इथे उचलून व्यवस्थित आणलं, पण इतकं मारलं काय रे तुला, बघू किती लागलं आहे असं म्हणत त्याच्या चेहऱ्याकडे जिथे जिथे दुःख आहे तिथे दाबू लागतो. त्याच्या खिशातनं पैसे काढतो आणि म्हणतो काय रे इतकेच पैसे, आणि ह्या दोन माणसांना मी भाड्याने आणले, यांनाही पगार करावा लागेल ना, इतक्या पैशात हे शक्य कसं होईल असं म्हणत त्याला तो सांगतो आज रात्री तुझी रवानगी कायमची वैकुंठधामात होणार, तेव्हा तू आता थोडासा आराम कर. आणि त्या माणसांना तो सांगतो की याची चांगली दखल घ्या, काळजी घ्या, याला काही त्रास देऊ नका, हो की नाही असं म्हणून निघून जातो.
दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णवची आजी अर्णवच्या काळजीपोटी अर्णवला म्हणू लागते की बाळा, मी जो निर्णय घेतला आहे तो चुकीचा आहे का? त्यावेळेला तो म्हणतो नाही का आजी, तू काही चुकीचा निर्णय घेतलेला नाही. पण आजीला आता खंत वाटते की अंजलीची इतकी तब्येत बिघडली, लहानचं मोठं मी तुम्हाला केलं, तुमचं मन जपलं, आत्ता मी काही चुकले का? इकडे वल्लवीला लगेच लक्षात येतं की म्हातारी अर्णवचं मन बदलू शकते. ती लगेच दोघांमध्ये कुदून पडते आणि विषय बदलत बदलते. लावण्याच्या मामांनी ना मुहूर्त काढून मागितला आहे, लवकरात लवकर करायचं म्हणताय, त्यांना जास्त वेळ नाही, आपण लवकर मुहूर्त काढूया. त्यावेळेला आजी तिच्यावर चिडते की मी इथे अर्णवशी महत्त्वाचं बोलते, तू काय मध्येच दुसरा विषय काढते. अर्णवला तितक्यात महत्त्वाचा कॉल येतो आणि तो आजी आपण नंतर बोलू म्हणून निघून जातो. वल्लवी आजीला समजवू लागते की तुम्ही त्याला ना एकच गोष्ट सारखी सारखी विचारू नका, त्याचं मन स्थिर नाही आहे. लग्न झालं की नवीन नवरीच्या पायगुणाने आपलं घर कसं पूर्वीसारखं शांत होईल, सगळं काही सुरळीत चालेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका असं म्हणून आजीचं मन शांत करते वल्लवी. इकडे पाटील स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करू लागतो नि आणि नियतीने त्याची साथही दिली आणि तो त्यातनं सुटतो आणि अलगदपणे त्या माणसांना चुकवून तो बाहेर पडतो. ईश्वरीच्या वडिलांना भेटायला इकडे राकेश येतो आणि झालेली सगळी हकीकत एकदम वर्णन करून सांगतो की काकांनी मला साखरपुडा अगोदर कर, तू इथून जा असं म्हणत तिथून हाकलवून लावलो आणि एका रात्री तुम्ही जाऊन आलात, पण मला त्या गोष्टीवर विश्वासच बसत नाही. हे म्हटल्यानंतर लगेचच राकेश म्हणतो पूर्वीसारखे गा खेडगाव काय खेडं राहिलेलं नाही, आजकाल तिकडे सगळ्या फॅसिलिटी उपलब्ध असतात, म्हणून तर मी इतक्या पटकनी येऊ शकलो. तितक्यात तिथे ईश्वरी येते आणि ईश्वरी राकेशला पाहून थबकते आणि म्हणते इतक्या पटक्यात तुम्ही जाऊन आणि वापसही कसं काय आलात? त्यावेळेला तो म्हणतो काकांनी मला जबरदस्ती पाठवले, पहिले साखरपुड्याचं बोल. साखरपुडा खरं तर आपण लग्नाच्या दिवशी करूया असं ईश्वरीचे वडील सांगता आणि मग ईश्वरीच्या आईला ह्या गोष्टीचंही वा वाईट वाटतं की आप त्या दिवशी साखरपुडा झालेला नाही आणि तो म्हणतो आता आपण साखरपुडा आणि लग्न लवकरात लवकर करूया, मी मंदिरात चाललो आहे तेव्हा ईश्वरीलाही माझ्यासोबत घेऊन जातो. तर तिचे वडील म्हणतात ठीक आहे. इकडे अर्णवला पुन्हा एकदा पाटीलचा फोन येतो. पाटील त्याला सांगतो की तुम्ही मोठी तुमची गाडी घेऊन येऊ नका, चुपचाप रिक्षाने या, मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे, जे काही घडलं आहे ते सांगायचं आहे, प्लीज तुम्ही मला पहिले भेटायला या, मला प्रश्न करू नका असं म्हणत फोन ठेवतो. अर्णव लगेचच जिथे लोकेशन पाठवलं होतं त्या लोकेशनवरती रिक्षाने जाऊन पोहोचतो. तिथे गेल्यावर पुन्हा एकदा त्याला फोन येतो ते पाटीलचा. पाटील सांगतो की मी मार्केटमध्येच उभा आहे, आता मार्केटमध्ये मला गुपचूप भेटायला आतमध्ये या, मी तुम्हाला लाईव्ह लोकेशन सेंड करतो, कुणालाही तुम्ही दिसले नाही पाहिजे, तुम्ही जर दिसले तर माझाही पत्ता त्यांना लागेल असं म्हणत. खरं तर हा काय प्रकार आहे अर्णवला काही समजेना, पण लाईव्ह लोकेशनच्या नुसार तो तिकडे जाऊ लागतो आणि योगायोगाने त्याच मार्केटमध्ये राकेश आणि ईश्वरी ही शॉपिंगला आलेली असते. शॉपिंग करता करता ईश्वरी तुमचं तब्येत वगैरे बरी आहे ना, असं सगळं काही विचारू लागते. तिथेच लपून बसलेला पाटीलला मग सा साहेब दिसतात. त्यांना तो हाक मारून जवळ बोलवून घेतो आणि रिक्षात बसवून मग त्यांना तो सांगू लागतो, आपण ज्या चार वकिलांना शोधत होतो त्यातला चौथा वकील गहाळ होता ना, तो वकील म्हणजे तुमचा दाजी राजेश भोसले आणि तो काही वकील नाही, तो नकली फ्रॉड माणूस आहे. त्याने कितीतरी लोकांची फसवणूक केलेली आहे, अजूनही काही लोकांची करतही आहे. त्यामुळे तुम्ही आता तुमची काळजी घ्या, तुमच्या बहिणीची काळजी घ्या आणि मी इथून चाललो आहे हेही सांगून निघून जातो. आणि पुन्हा एकदा मार्केटच्या बाहेर पडत असताना अर्णवच्या कानावर शब्द पडतात, राकेशजी इकडे या ना. आणि हा आवाज ईश्वरीचा आहे हे त्याने ओळखल्या ओळखल्या मागे वळून पाहतो. तर त्याला ना राकेशचा चेहरा पाहायचा असतो. आजपर्यंत त्याने राकेश कसा दिसतो हे पाहिलेलंच नसतं. आधीच तो दुखावलेला आणि त्यातली त्यात तो ईश्वरीचा राकेश कोण हे शोधण्यासाठी पुढे पुढे जाऊ लागतो. पण बघता बघता दोघंजणं तिथून नि गायब होतात. त्यांना शोधण्यासाठी पुन्हा मार्केटमध्ये तो धावपळ करू लागतो. तर त्याला ईश्वरी दिसते. ईश्वरीसमोर राकेश उभा आहे. आता हा राकेश कोण ह्या गोष्टीची उत्सुकता पण त्याला आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर ओढणी पडते. ती ओढणी तो बाजूला सावरत असतो आणि सावरल्यानंतर जो चेहरा आता रा राज्य अर्णव समोर येतो तो पाहिल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीन सरकते. आपल्या आईसारखंच आपल्या बहिणीलाही एका पुरुषाने धोका दिला ह्या गोष्टीने आणखी त्याला दुसरा धक्का पोचला आणि ह्या दोन्ही धक्क्यातनं हा स्वतःला सावरून ह्या दोघी बायकांना कसा वाचवतोय हेही पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे येणारे नवनवीन ट्विस्ट तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर पोचवू. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.